तर आज आपण रोजच्या जेवणातल्या दोन आमटीचे पदार्थ पाहणार आहोत. एक आंबट गोड आमटी आहे तर एक अगदी गावरान पद्धतीने बनवली जाते तशी आमटी आहे. या आमटीला लागणारं साहित्य पाहूया. इथे मी तुरीची मुगाची अशा दोन्ही मिश्र डाळींचं हे वरण करून घेतलेलं आहे. म्हणजेच ही डाळ फक्त काही न घालता ही शिजवून घेतली आहे. फोडणीसाठी इथं जिरं मोहरी घेतली आहे, लसूण ठेचलेला घेतलेला आहे, कांदा घेतला आहे एक बारीक कट केलेला, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि मेन म्हणजे चिंच आणि गूळ. हे चिंच आणि गूळ या आमटीचे मेन इन्ग्रेडियंट्स असतात, तर हे मेन घेतलेलं आहे. चिंच नसेल तर आमसूल घेतलं तरी चालणार आहे. मसाल्यांमध्ये इथं मिरची पावडर, घरचं काळं तिखट, गोडा मसाला आणि ही हळद घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. या आमटीमधला गोडा मसाला हाही एक महत्त्वाचा पदार्थ आहे. दोन चमचे तेल घेतलंय, ते तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी छान तडतडली की मग घालायचंय जिरं. जिरं पण छान फुलू द्यायचंय. जिरं फुललं की यामध्ये घातलाय लसूण. लसूण थोडासा हलका असा सोनेरी रंगावर झाला की मग यामध्ये लगेचच कांदा घातलाय. कांद्यावरच आपण कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता हे थोडंसं परतून घेऊया. यामध्ये हिंग घालायचा राहिला होता, त्यामुळे हा हिंग सुद्धा घालायचा आहे. अगदी चिमूटभर हिंग इथं घातलेला आहे. आता हे छान परतून घ्यायचंय. कांदा सोनेरी रंगाचा झाला की यामध्ये घालायचे मसाले. हे सगळे पावडर मसाले छान परतून घेऊया यामध्ये. पावडर मसाले जेव्हा आपण या तेलामध्ये किंवा कांद्यावरच घातले ना, या आमटीला एक छान कलर येतो. आता कोथिंबीर घालायची. कोथिंबीर सुद्धा आता फोडणीमध्ये घालतीये, कारण कोथिंबीर जर आपण तेलामध्ये घातली ना तर त्याचा एक छान असा फ्लेवर येतो या आमटीला. चिंच सुद्धा आत्ताच घालायची. चिंच सुद्धा यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे ती पटकन मऊ होते आणि त्याचा आंबटपणा या आमटीमध्ये पटकन उतरतो. खूप जास्त वेळ आपल्याला आमटी ही उकळावी लागत नाही. सगळं छान आपण मसाले फ्राय करून घेतलेत. आता घातले हे तुरीच्या डाळीचं वरण आणि गूळ. आता हे सगळं मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला जितकं लागतंय तितकं आपण पाणी घालायचंय आणि ती तितकी पातळ आपण करून घ्यायची. आता घालायचंय चवीनुसार मीठ आणि ही आमटी छान मोठ्या गॅसवरती आपण उकळून घ्यायची. हे पहा, आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आपल्याला आणि पाच मिनिटांसाठी ही आमटी बारीक गॅसवरच उकळून घ्यायची. आता गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी ही आमटी आपली तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि छान गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर ही आमटी आपण एन्जॉय करायची. चला तर आता दुसरी आमटी पाहूया. ही दुसरी आमटी अगदी गावरान पद्धतीची आहे.
याबरोबर तुम्ही भाकरी, चपाती, भात असं काहीही खाऊ शकता. इथे पण मी तुरीची आणि मुगाची दोन्ही मिश्र डाळींचंच वरण करून घेतलेलं आहे. कांदा बारीक कापलेला घेतलाय, कढीपत्त्याची पानं घेतलीत, एक टोमॅटो घेतलाय बारीक कापून, कोथिंबीर, ठेचलेला लसूण घेतलेला आहे. हा सालीसहितच ठेचून घ्यायचा लसूण. इथे मसाले सुद्धा आपण दोनच घेणार आहोत. हळद घेतलेली आहे थोडीशी आणि हा साठवणीतला दोन चमचे मसाला घेतलेला आहे. जिरं मोहरी घेतलेली आहे. आता जर काळं तिखट नसेल ना तर तुम्ही कांदा लसूण मसाला घेऊ शकता आणि मिरची पावडर सुद्धा त्यासोबत घालू शकता. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातली जिरं मोहरी. जिरं मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये आपण लसूण घालायचा आहे. लसूण सुद्धा छान परतून घ्यायचा आहे, अगदी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि घालायचा आहे कांदा. कांदा घातला की तोही सोनेरी रंगावरती येऊपर्यंत परतून घ्यायचंय. कढीपत्त्याची पानं सुद्धा त्याबरोबरच परतून घ्यायचेत आपल्याला. आता घालायचे ते मसाले. मसाले सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. यामध्ये आपण गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरला नाही, कारण ही आमटी अगदी साधी असते पण तितकीच खायला सुद्धा टेस्टी असते. आणि आता यामध्ये सुद्धा घालायचे कोथिंबीर. कोथिंबीर नेहमी फोडणीमध्येच घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की त्या आमटीला छान फ्लेवर येतो. त्यामुळे कुठलीही आमटी असेल तर त्याच्यामध्ये फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची. टोमॅटो घालून तोही परतून घेतलाय. आणि आता घालायची आपण शिजवून घेतलेली डाळ. चवीनुसार मीठ घालायचंय आणि मोठ्या गॅसवरती या आमटीला छान उकळी काढून घ्यायची. आमटीला छान अशी उकळी आली आहे. बारीक गॅसवरती ही पाच मिनिटांसाठी उकळून घेऊया. आणि आता यावरनं घालूया कोथिंबीर. आपली आमटी तयार आहे. ही आमटी अगदी पातळ केलेली आहे मी, कारण आपण ही गावरान तुरीची आमटी केलेली आहे आणि याच्यासोबत गावाकडे भाकरी चुरून खाल्ली जाते, त्यामुळे ही आमटी पातळच केली जाते. ही आमटी गरमागरम भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तुम्ही सुद्धा या दोन आमटीचे प्रकार नक्की ट्राय करा. ज्यावेळी आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये अगदी halkfulk खायचं असतं आणि स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा आलाय तर तुम्ही हा आमटी भात नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.